जगामध्ये खूप साऱ्या लोकांनी आपलं ज्ञान वापरून, बुद्धिमत्ता वापरून, चांगलं स्किल त्यांच्याकडचं वापरून कंटेंट तयार करून ठेवलेला आहे, व्हिडिओज तयार करून ठेवलेले आहेत, फ्रेमवर्क तयार करून ठेवलेलं आहे. रोज नवीन काहीतरी तयार करण्याच्या भानगडीत आपल्याला न पडता जे आहे हे आपल्या भाषेमध्ये, आपल्या सुरामध्ये, आपल्या स्टाईलमध्ये जर प्रेझेंट केलं तर तुमचा 90% वेळ वाचेल. मी काय म्हणतो बघा, तुमचा 90% वेळ वाचेल. कारण तुम्हाला मी तुमच्याच क्षेत्रातले प्रत्येकाला टॉप 10 अर्नर देणार आहे की ज्यांनी तो प्रकारचा बिझनेस केलाय आणि त्यांनी वेगवेगळ्या आयडियाज फॉलो केलेल्या आहेत. त्यांच्या आयडियाज काय होत्या, ह्या आयडियाज जर तुम्ही कॉपी केल्या आणि तुम्ही त्याचं काहीतरी एक नवीन रूप त्याला तुम्ही दिलं, त्याची भाषा बदलली, त्याचा टेक्स्ट बदलला, त्याचा कंटेंट बदलला आणि नवीन शोध लावायला सांगितलायच कुणी तुम्हाला? शोध इतके लागलेले आहेत, इतके लागलेले आहेत. आपला तो एक देव करून घ्यावा, कोणाला तरी फॉलो करा, टॉप 10 लोकांना अभ्यासासाठी घ्या, त्यातली तुमची युनिक कॅपॅसिटी एक तयार करा आणि डायरेक्ट तुमचा कोर्स सुरू करा. वाट का पाहताय? आता ही माहिती तुमच्याकडे तर मिळालेली आहे, इतरांपर्यंत पण शेअर करा, कारण तुमचा स्वतःचा ट्रेन the trainer या कोर्समध्ये एक कोर्स तयार होऊ शकतो. का होणार नाही? नक्की होणार. काय लागेल? तुमच्याकडे कोणतंही स्किल असेल ना तर त्याला आपण ऑनलाईन वरती आणू शकतो आणि लोकांपर्यंत पोहोचू शकतो. कुठलंही स्किल, कोणतीही कला, कोणत्याही भाषेमध्ये सहज लिहिली तुम्हाला पाठवता येणार आहे. फक्त दिलेल्या डिस्क्रिप्शन मधल्या लिंकला, ग्रुपला जॉईन करा, माहिती घ्या, संपर्क करा. आम्ही तुमची वाट पाहतोय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.